श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
नमस्कार. तर वाजलेत आता संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि अजून मॅडमचा डबा नाही झालेला आहे. आणि पिल्लू बघा काय करतोय. टाकलं पिल्लू परीला बाहेर? कुठं ठेवलंय तो? त्याचं काही जीव राहणार नाही आता. सोड त्या खाली. बेडची दिवसभर वाट लावून टाकले सगळी. चला तर बघू काय करायला मॅडम. आज सुट्टी होती ना उज्ज्वला?
माझी सुट्टी तुम्ही सुट्टीसारखी जाऊन दिली आहे.
काय केलीस? काल रात्री एक औषध बनवलं होतं, रेमेडी बनवली होती, तेच आज दिवसभर वापरली वाटतं मॅडमने.
हो का?
काय केली सांग ना.
काम का? दळणं केली, जे आत्ता गरम गरम पीठ आलंय.
आज मी बनवलं होतं जेवण.
तुम्हाला सामान आणायला पैसे देणे हे काम करण्यासाठी पण मला काम करावं लागतं.
आता आणि बघा बाकीच्या सगळ्या बायका घरामध्ये मुंग्या पळवायला ट्रिक वापरतात आणि ही मुंग्यांना खाऊ घालले ते बघा. हे बनवले तिनं.
त्याने कुठं जायचं? एक वेळ माझ्यावर अशी होती की मला एक टाइमचं पण खाणं नव्हतं, त्यामुळं उपाशी कोणी नाही राहिलं.
एवढे श्रद्धा आहे की अंधश्रद्धा आहे ते कळत नाही. काय होणार आहे ना पीठ? कसलं पीठ आहे?
अरे ते खूप दिवस झाले मुंग्या आले तिथं बाथरूममध्ये, त्या खाता येत काय भिंतीला, त्यामुळे खाणं काय आहे? उपाशी मरतीला घरात माझ्या एवढे सारे, मग त्यांना खायला नको आहे. आता ते शानूला कधीतरी तुकडा टाकते, ती आता येऊन उपाशी गेली, आता तिच्यासाठी भाकरी बनवून नेऊन देते.
चल. मला पण तेव्हा लवकर, माझा पण झाला वेळ निघायचंय मला.
जे वाट बघतो जनावराचा.
चला दाखवतो तुम्हाला मुंग्यांचं काय सीन. बघू शकता अशा मुंग्यात झाल्या त्या वॉशरूममध्ये. त्या इकडून अशा बाहेरून येतात, ते इकडून जी बाथरूमला जी खिडकी आहे ना त्याच्यातून येतात ते. आता मॅडमचं असं म्हणणं आहे की इथं हे पीठ भरून इथं त्यांना खायला ठेवायचं आहे. त्यांना काय होतं काय माहिती,
काय होत नाही, त्या उपाशी आहेत म्हणून आहे.
ते उपाशी राहू दे,
खाण्याच्या काही मरतील ना त्या. असं नसतं करायचं पिल्लू.
मरू दे म्हणतात.
आता की नाही मी पार्लरमध्ये आले होते आणि मी आले होते माझे केस थोडेसे कट करायला, पण केस काय नाही कट केले कारण त्यांना वेळही नव्हता. मग मी केस खुले सोडलेत, भूतासारखी दिसते मला माहीत आहे, पण मला ना पार्लरमध्ये आल्यावरती स्वतःकडे बघायला वेळ मिळतो, कारण तिथल्या आरशांमध्ये क्लिअर दिसतं असं मला वाटतं, चेहऱ्यावरचे सगळे डाग दिसतात.
सगळ्यांना कशा आहात? I hope तुम्ही सगळेजण मस्त मजेत असाल. तर व्हिडिओ व्लॉग येत नाहीत कारण 2-3 दिवस झालं पाणी टंचाई चालली आमच्याकडे, कारण रोडचं काम चालू आहे त्यामुळं पाणी नाही आहे. तर बाकी कामं राहत आहेत उरकायची, म्हणजे बकेटमधनं पाणी घ्या, भांडे घासा, कपडे धुवा, हे सगळं चालू आहे. आता दाखवते काय वाईट कंडिशन आहे. बघू शकता एवढे भांडे दिवसभराचे साचलेत. आता मला खूप घाण झाले मला माहिती आहे, पण एक एक थेंब थेंब वाचवायचा पाण्याचं चाललंय म्हणून एवढं घाण आहे. तर आता थोडंसं ड्रममध्ये पाणी आहे, आता एवढंच पाणी ड्रममध्ये आहे.
नाही आहे, त्यामुळे काही कामं होत नाही आहेत आणि म्हणूनच व्हिडिओ येत नाहीत. आणि असं छकुला माझा झोपला आहे आणि रात्रीचे 10:30 वाजलेत, म्हणून आपले डेली व्लॉग येत नाही आहेत. आणि काल एक व्लॉग अपलोड केला होता मी ह्याचा शिकेकाई आणि वगैरे पावडर ज्या आहेत त्या घरगुती हर्बल शॅम्पू मी बनवायचा व्हिडिओ पोस्ट केला होता. मला त्याचा खरंच फरक आहे म्हणून म्हटलं मी शेअर करावा. तर खरंच तर ट्राय करून बघा, आवडला तर व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसे वाटत आहेत. चला, आज पण जास्त मोठा व्लॉग नाही आहे, आता खूप कामं आहेत पडले, तुम्ही बघितलेच असेल. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तसं असाच सपोर्ट करत राहा.